तुम्ही आतापर्यंत काय काय विकताना बघितलंय? बंगला, गाडी, फ्लॅट किंवा अजून काही विकताना बघितलं असेल. पण बीड जिल्ह्यातल्या एका गावातील गावकऱ्यांनी आपलं गावच विकायला काढलंय. पण गावकऱ्यांनी गाव का विकायला काढलंय, नेमकं प्रकरण काय आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Beed जिल्ह्यामध्ये आष्टी नावाचा तालुका आहे. या तालुक्यामध्ये वनवेवाडी नावाचं गाव आहे. वनवेवाडी गाव तिथल्या गावकऱ्यांनी विकायला काढले. गावाला येण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही आहे, तोही आहे हातभर. एक वाहन आलं की दुसऱ्या वाहनाला परतून जावं लागतं, एवढी छोटी वाट आहे. गावात एखादी व्यक्ती जर आजारी पडली तर ॲम्ब्युलन्स फाट्यावरूनच परतून जाते, गावाला येत नाही. ही गावच्या रस्त्याची परिस्थिती. गावात बस येणे म्हणजे गावकऱ्यांसाठी जणू स्वप्नच झालंय. गावात मोबाईल टॉवर नसल्याने फोनवर बोलण्यासाठी गावकऱ्यांना झाडावर चढण्याची कसरत करावी लागते. आजच्या आधुनिक काळातही गावामध्ये रस्ता नाही, मोबाईलला रेंज येत नाही, गावात ST बस येत नाही. ही बीडच्या आष्टी तालुक्यातील वनवेवाडी गावाची भयानक अवस्था. या परिस्थितीला कंटाळून गावकऱ्यांनी अख्खं गावच विक्रीला काढलंय. देश स्वतंत्र होऊन 75 वर्षे झाली, पण या गावामध्ये मूलभूत सुविधांसाठी अजूनही गावकऱ्यांना संघर्ष करावा लागतोय. त्यामुळे त्यांचा संताप व्यक्त होतोय. यात एक विशेष गोष्ट म्हणजे गावानं अजून एकदाही डांबरी रस्ता पाहिलेला नाही. गेली अनेक वर्षे गाव मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. 5Gच्या काळामध्ये या गावामध्ये 2G range सुद्धा येत नाही. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी गावकऱ्यांनी अनोखे बोंबले आंदोलन केले आहे. आंदोलनामध्ये त्यांनी गावातील रस्त्यांवर असलेल्या खड्ड्यांचे प्रतिकात्मक वर्षश्राद्ध घालून शासनाच्या हलगर्जीपणाचा निषेध केला आहे. गेल्या अनेक वर्षापासून रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य, शिक्षण अशा मूलभूत सुविधांसाठी त्यांना संघर्ष करावा लागतोय आणि शासनाचं त्याकडे दुर्लक्ष आहे. निवेदने देऊन आणि विनंत्या करून सुद्धा त्यांचे हक कुणी ऐकत नाही हे लक्षात आल्यानंतर गावकऱ्यांनी लक्ष वेधण्यासाठी गावच विक्रीला काढले. ग्रामस्थांची मागणी आहे की शासनाने लवकरात लवकर गावकऱ्यांना आवश्यक त्या सोयीसुविधा देऊ कराव्यात. मराठवाडा हा दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो, त्यात बीड जिल्हा म्हणजे दुष्काळाचा कळसच. अशा परिस्थितीमध्ये गाव कसेबसे सावरत असताना शासनाने गावाला सावत्र मुलाची वागणूक दिल्यामुळे त्यांची प्रगती थांबल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. गावकऱ्यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि पालकमंत्री अजितदादा पवार यांनी या प्रकरणाकडे विशेष लक्ष घालण्याची विनंती केली आहे. शासनाकडे निधी नाही का? नसेल तर तुमचा प्रतिनिधी पाठवा आणि आम्हाला तसे कळवा, आम्ही पुढची भूमिका स्पष्ट करू, असा विनंती वजा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. भारत मंगळावर यान पाठवू शकतो, पण आमच्या गावात रस्ता करू शकत नाही का? टॉवर बांधू शकत नाही का? असे अनेक प्रश्न तरुणांनी उपस्थित केले आहेत. गावकऱ्यांनी गाव विक्रीला काढल्याने या प्रकरणाची राज्यभरामध्ये चांगलीच चर्चा सुरू आहे. गावकऱ्यांच्या या निर्णयावरती शासनाची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण वनवेवाडी गावासारखी कित्येक गावे अजूनही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. त्यांच्या घशाची कोरड शासन कधी मिटवणार हा प्रश्न उपस्थित होतो.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्याही आजूबाजूला असं एखादं गाव आहे का? असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीच्या आणि विश्लेषणाच्या व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.